बघा, जर वर्गमुळामध्ये 3 वजा यमचा छेद 49 बराबर 12/7 तर यम बराबर किती? विस्तार सूत्रे घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, कोण्यातरी तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नित्य तत्पर असतो. आता हा प्रश्न सोडवायचा म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे समोरील पद त्या पदाचा वर्ग करा, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे काय करायचं बघा, आता 3 वजा यम छेद 49 हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं म्हणजे 12/7 याचा वर्ग करा, असं गणित म्हणते, गणिताचे गुणधर्म म्हणतात. मग आता लक्षात घ्या, 3 वजा यम छेद 49 बराबर 12चा वर्ग 144, 7चा वर्ग 49. ओके, आता याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणायचं, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, वजा असेल तर अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. म्हणजे 3 9 27, 2 3 चूक 12 2 14, त्याच्यातून अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, इकडं 144 छेदस्थानी 49. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडतात, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून हे 49 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असलेले अंशस्थानी. ओके, इथं 49 49 कटले, 147 वजा यम बराबर 144. 147 कडे येताना 144 वजा स्वरूपात आणि इकडे जाताना हे यम अधिक स्वरूपात. तर ही वजा बाकी फक्त 3 आणि समोर हे यम. प्रश्नामध्ये आम्हाला यम ची किंमत विचारली, यम ची किंमत 3 लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय अजिबात सोपा बनत नाही, लक्षात घ्या. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे तसेच वर्गमूळ घन मुळावरील क्रिया ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.